देवयानीचे पहिले नृत्य संपले. टाळ्यांचा कडकडाट झाला. तो थांबतो न थांबतो तोच मेघांचा गडगडाट होऊ लागला. देवयानी आणि ययाती राजवाड्याकडे आले तेव्हाच आकाश काळ्या कुट्ट ढगांनी भरून गेले होते. तितक्याच काळ्या कुट्ट विचारांचे थैमान देवयानीच्या मनात सुरू होते. तुझे नृत्य पाहण्यासाठी शर्मिष्ठेला का ठेवून घेतले नाहीस, असे ययातीने देवयानीला विचारले. ती हसत म्हणाली की तिने तिला फार आग्रह केला, पण शर्मिष्ठेला बरं वाटत नव्हते म्हणून ती संध्याकाळीच अशोकवनात परत गेली. पण ययातीचा संशय त्याला गप्प बसू देत नव्हता. त्याने माधवला रथ घेऊन अशोकवनात पाठवले. शर्मिष्ठेच्या विश्वासू दासींकडून त्याला कळले की शर्मिष्ठा अजून परत आली नाहीये. तेव्हाच देवयानीच्या मनात काहीतरी काळेबेरे आहे, ती कपटाने शर्मिष्ठेला नाहीशी करू पाहत आहे अशी ययातीला खात्री झाली. तो विचार करू लागला की शर्मिष्ठेला देवयानीने कुठे लपवून ठेवले असेल. एकदम राजवाड्यातले ते भुयार, जिथे आईने अलकेला विष देऊन ठेवले होते, ते भुयार त्याला आठवले. आता शर्मिष्ठेची सुटका कशी करायची या विचारात ययाती पडला. देवयानीचे वसंत नृत्य सुरू होत होते. राजधानीत आलेल्या मोठमोठ्या कलावंतांनी तिच्या नृत्य कौशल्याबद्दल खूप ऐकले असल्याने तिची नृत्यकला डोळे भरून पाहण्याची सर्वांना खूप इच्छा होती. त्यामुळे रात्रीचा तिसरा प्रहर होईपर्यंत देवयानी नृत्यशाळेत असणार हे आता उघड होते. यावेळी देवयानी कलेच्या जगात होती, कलावंतांच्या धुंदीत होती. ययाती हळूच नृत्यशाळेबाहेर आला. माधव आधीच रथ घेऊन तिथे उभा होता. त्याने ययातीला राजवाड्यावर सोडले आणि लगेच तो अशोकवनाकडे निघून गेला. ययातीने देवयानीच्या वृद्ध दासीला धमकावले तेव्हा त्याला सगळे सत्य समजले. ययातीचा संशय बरोबर होता. शर्मिष्ठा तळघरातच होती. नुसती शर्मिष्ठाच नाही तर पुरू सुद्धा. ययातीच्या अंगावर काटा उभा राहिला. देवयानी म्हाताऱ्या दासीला डोळ्यात तेल घालून महालावर नजर ठेवायला सांगून गेली होती. राजवाड्याच्या द्वाररक्षकांना जाताना ती काहीतरी बजावून गेली होती असेही त्याला त्या वृद्ध दासीने सांगितले. पायऱ्या उतरून तळघराकडे जाताना ययातीची छाती धडधडत होती. याच जागी आईने अलकेला विष देऊन मारले होते आणि आता त्याच जागी देवयानी शर्मिष्ठेचा जीव घेण्याचा प्रयत्न करत होती. विचार करायला वेळ नव्हता. ययातीने शर्मिष्ठेला तळघरातून काढून घाईघाईने भुयाराच्या वाटेने अशोकवनाकडे नेले. भुयाराच्या अगदी वरच्या पायरीवर उभे राहून शर्मिष्ठेला निरोप देताना त्याच्या हृदयाचे तुकडे तुकडे झाले. पुरूला एकदा जवळ घ्यावे असे त्याला फार फार वाटले, पण त्याला जवळ घेतल्यावर पुन्हा दूर करणे शक्य नव्हते आणि म्हणूनच मन घट्ट करून त्याने शर्मिष्ठेला निरोप दिला. त्यानंतर ययाती पुन्हा नृत्यशाळेत येताना एक सुंदर रत्नमाला बरोबर घेऊन आला.
तो नृत्यशाळेत आला तेव्हा देवयानीचे भिल्लिनीचे नृत्य चालले होते. नृत्याला रंग चढला होता, पण ययाती मात्र त्यात रंगू शकला नाही. त्याचे सगळे लक्ष माधवाच्या वाटेकडे लागून राहिले होते. तो अजून कसा परत आला नाही? त्याचा रथ कोणी अडवला असेल का? पण ते शक्य नाही. राजमुद्रा त्याच्याजवळ आहे, मग त्याला परत यायला इतका उशीर का होतोय? असे सगळे विचार त्याच्या मनात चालले होते. इतक्यात एका सेवकाने हळूच येऊन राजमुद्रा ययातीच्या हातात दिली. नगराबाहेर दूर त्या पडक्या देवळापाशी माधव शर्मिष्ठेला सोडून परत आल्याची खात्री ययातीला पटली. त्याचे मन थोडे स्थिर झाले. आता वर्षा नृत्य संपले होते. प्रेक्षकांमधून टाळ्यांचा कडकडाट झाला. देवयानी सर्वांना अभिमानपूर्वक अभिवादन करत होती. इतक्यात ययाती उठला आणि त्याने तिच्या गळ्यात रत्नमाला घातली. त्या रात्री खूप थकल्याने दुसऱ्या दिवशी देवयानी फार उशिरा उठली. ती अगदी थकून गेली होती. रात्रीच्या नृत्याचा तिच्यावर फार ताण पडला होता. ती सारी प्रसाधने आटपून महाराजांच्या महालात आली. मग खिडकीतून बाहेर डोकावून पाहत ययातीला म्हणाली की काल रात्री महाराजांनी जी रत्नमाला तिच्या गळ्यात घातली त्यामुळे तिचे काही समाधान झाले नाहीये. त्यामुळे महाराजांनी बागेत जाऊन तिथे जी सुंदर फुले आहेत त्यातली महाराजांना आवडतील ती स्वतः खुडून आणावीत. त्या फुलांची देवयानी वेणी करेल, हार गुंफेल. ती वेणी महाराजांनी स्वतः तिच्या केसात माळावी आणि हार देवयानी स्वतः महाराजांच्या गळ्यात घालेल, असे तिने महाराजांना सांगितले. देवयानी त्याला बाहेर का घालवत आहे हे ययातीला कळले. मनातल्या मनात हसत तो खाली बागेत गेला. त्याने पुष्कळ फुले खुडली. बराच वेळ झाला तरी देवयानी बागेत आली नव्हती. शेवटी ययाती परत महालात आला, पण देवयानी तिथे नव्हती. त्या म्हाताऱ्या दासीला तिच्या महालात नेऊन दारे लावून ती बसली होती. राजवाड्यातल्या इतर दासी नावासाठी त्यांची कामे करत होत्या, पण त्यांचे सगळे लक्ष देवयानीच्या महालाच्या बंद दाराकडे होते. थोड्या वेळाने देवयानी जेव्हा ययातीच्या महालात आली तेव्हा तिचा चेहरा उतरलेला होता. तिने एकदम तुटकपणे त्याला विचारले की काल नृत्यशाळेतून ते मध्येच वाड्यावर आले होते का? ययाती म्हणाला, हो. तिचे वसंत नृत्य पाहिल्यावर त्याला रत्नमालेची कल्पना सुचली आणि ती घेण्यासाठीच तो इथे आला होता. यावर ययातीच्या चेहऱ्याकडे बारकाईने पाहत तिने विचारले की शर्मिष्ठा नाहीशी झाली आहे हे महाराजांना कळले का? यावर आपल्याला काहीच माहिती नसल्याचे महाराजांनी दाखवले. देवयानीचा डाव ययातीने तिच्यावरच उलटवला होता. त्याच्या विजयाच्या धुंदीतच ययाती संध्याकाळपर्यंत होता, पण देवयानीचा पराभव केल्याचा आनंद किती क्षणभंगूर आहे हे चार प्रहरानंतर त्याला कळून चुकले.
दिवस मावळला, रात्र पडू लागली. मध्यरात्र झाली तरी मंचकावरच्या मऊ शय्येवर ययाती तळमळत पडला होता. काही केल्या शर्मिष्ठेच्या आठवणी त्याची पाठ सोडत नव्हत्या. काल रात्री शर्मिष्ठेची सुटका करताना आपण किती मोठे काम करत आहोत या गोड भ्रमात तो होता. पण आता तो भ्रम नाहीसा झाला होता. कालची रात्र पुन्हा पुन्हा त्याच्या मनाला दंश करत विचारत होती, जिला बाहुपाशात घेताना तुला ब्रह्मानंद होत होता ती शर्मिष्ठा आता कुठे आहे? थंडी वाजू नये म्हणून पुरूला आपली सारी ऊब मिळावी म्हणून ती आता कशी धडपडत असेल, आणि तू इथे तुझ्या महालाच्या मंचकावर पडला आहेस. हेच का तुझे शर्मिष्ठेवरचे प्रेम? हेच का तुझे पुरूवरचे वात्सल्य? तुझ्या जागी कच असता तर काल रात्रीच्या वादळात स्वतः रथ हाकत शर्मिष्ठेला घेऊन तो हसत हिमालयाकडे निघून गेला असता. ययातीला अस्वस्थ वाटू लागले. थोडे मद्य घेऊन बरे वाटेल म्हणून त्याने ते घेतले. त्याच्या शरीराला थोडा आराम वाटला. त्याचे मन थोडे शांत झाले आणि हळूहळू त्याचा डोळा लागला. सकाळी देवयानी आली ते अत्यंत वाईट बातमी घेऊन. माधवची प्रकृती काल रात्री बिघडली होती. त्याला खूप ताप भरला होता. देवयानी हसत म्हणाली की स्वारी कुठल्या तरी स्वर्गाच्या स्वारीवर गेली होती. रात्री खूप उशिरा तो घरी आला तेव्हा अगदी ओलाचिंब झाला होता. पावसात भिजत कुठेतरी लोळत पडला होता असे तिने ऐकल्याचे ययातीला सांगितले. ययातीने राजवैद्यांना लगेच माधवकडे पाठवण्याची व्यवस्था केली आणि थोड्या वेळाने तो सुद्धा तिकडे जायला निघाला. माधवच्या घरासमोर रथ थांबला तेव्हा दारात एक मुलगी उभी होती. ययातीने ती तारका असल्याचे ओळखले, पण आता ती किती मोठी दिसू लागली होती. आता ती उमलू लागलेल्या कळीसारखी दिसत होती. ययातीला पाहताच ती लाजली, खाली पाहू लागली. बालपणीच्या मोकळेपणाने धावता धावता ती तारुण्याच्या उंबरट्यापाशी आली होती. ययातीला पाहताच ती आत गेली. तिने ययातीसाठी सुंदर आसन मांडून ठेवले. माधव एखाद्या माशासारखा तळमळत होता. त्याची नाडी हातात घेऊन राजवैद्य बसले होते. त्यांनी ययातीकडे उदास दृष्टीने पाहिले. ययाती चरकला. इतक्यात एक तरुणी चाटण घेऊन आत आली. तिचा चेहरा ययातीला दिसला नाही. वैद्यबुवांच्या मदतीने ते चाटण ती माधवला चाटवू लागली. तिच्या सगळ्या हालचाली ययातीने पाहिल्या. ती आपल्या ओळखीची आहे असे त्याला वाटू लागले. माधवला भ्रम झाला होता. तो मध्येच कणत कणत महाराणी महाराणी असे म्हणत होता. तेव्हा ती स्त्री हळूच त्याला सांगू लागली, महाराज आले आहेत, महाराणी नाही. त्या स्त्रीने त्याच्या कपाळावरची औषधाची पाण्याची पट्टी बदलली आणि घरात जाण्याकरता ती वळली. आता तिचा चेहरा स्पष्ट दिसल्यामुळे ययातीने तिला ओळखले. ती मुकुलिका होती.
ययातीला आठवले, मुकुलिकेला आईने नगरातून हाकलून दिले होते, पण तिच्या हातून जे घडले होते त्यात तिच्या एकटीचा दोष नव्हता असे वाटून एक विचित्र कारुण्याची लाट ययातीच्या मनात उसळली. समोर मृत्यूशय्येवर पडलेला माधव त्याच्यासाठीच परवा मुसळधार पावसात भिजत गेला आणि आज बेशुद्ध अवस्थेत तळमळत पडला आहे हे पाहून ययातीला वाईट वाटले. राजवैद्यांना सतत माधवपाशी बसायला सांगून ययाती खोलीबाहेर आला. तशी मुकुलिकाही त्याच्या मागे आली. ययातीने तिची विचारपूस केली. त्याने तिला विचारले की ती माधवच्या घरी कशी आली. ती सांगू लागली की ती सध्या एका थोर साधूच्या सेवेत आहे. ते साधू तीर्थयात्रा करत करत इथे आले आहेत आणि इथे नृत्यशाळेजवळच्या मठातच त्यांचा मुक्काम पडला आहे. माधवला ताप भरला तेव्हा त्याची आई घाबरली. अलीकडेच माधवचे मन कुठल्या तरी मुलीवर जडले आहे आणि ते दोघे लग्न सुद्धा लवकरच करणार आहेत असे तिने ऐकले होते. माधव परवा रात्रीच महाराजांना हे सगळे सांगणार होता, पण अगदी अचानक हे विचित्र आजारपण त्याच्या घरात आले. ताप भरून दोन अडीच प्रहर झाले नाहीत तोच माधवला वात झाला. त्याच्या आईचा सगळा धीर सुटला. ती मठात गुरु महाराजांच्या प्रवचनाला येत होती. तिने लगेच त्यांच्याकडे धाव घेतली. त्यांनी तिला अंगारा मंत्रून दिला. घरी तारकेशिवाय कुणी नाही हे कळताच गुरु महाराजांनी मुकुलिकेला इथे त्यांच्याबरोबर पाठवून दिले. ययाती मुकुलिकेला म्हणाला, तुझ्या गुरु महाराजांना मला सुद्धा भेटायला हवे एकदा. त्यांच्या प्रवचनांनी मनाला शांती मिळत असेल तर त्याला सुद्धा ती हवी आहे. निरोप घेताना तो मुकुलिकेला म्हणाला की माधव त्याचा दुसरा प्राण आहे, असा मित्र जगात शोधून मिळणार नाही. त्यामुळे डोळ्यात तेल घालून त्याची सेवा कर. तिचे उपकार तो कधीच विसरणार नाही. त्या दिवशी ययातीच्या मनात मुकुलिकेचा विचार सतत येत होता. मागची अशोकवनातली मुकुलिका आणि आजची मुकुलिका, किती विलक्षण बदल झाला होता तिच्यात. ती लंपट मुकुलिका आणि ही सेवाशील मुकुलिका. शर्मिष्ठेचा आणि पुरूचा विचार तर दिवसभर ययातीचा पाठलाग करत होता. शर्मिष्ठा कुठे असेल, पुरू काय करत असेल, त त म्हणून तो बोलू लागला. म्हणजे शर्मिष्ठेच्या मनाची काय अवस्था होत असेल? ती तिच्या आई वडिलांकडे परत जाईल का? ती कुठे जाईल? का शेवटी निराश होऊन एखाद्या पर्वताच्या कड्यावरून पुरूला उराशी धरून खालच्या दरीत उडी मारेल? असे अनेक विचार त्याच्या मनात येऊ लागले. त्याला शर्मिष्ठा आणि पुरूचे दरीत पडलेले रक्तबंबाळ शरीर दिसू लागले. मध्यरात्र झाली तरी या विचारांनी त्याला झोप येत नव्हती. शेवटी झोप यावी म्हणून कालच्यापेक्षा थोडे जास्त मद्य त्याने घेतले. आणखी घ्यावे असे त्याला वाटत होते, पण देवयानीला दिलेले वचन त्याला आठवले आणि त्याने त्याचे मन मोठ्या कष्टाने आवरले. मद्याने उत्तेजित झालेल्या त्याच्या शरीराला स्त्री सुखाची तहान अधिकच तीव्रतेने जाणवू लागली. स्त्रीच्या कोमल स्पर्शासाठी तो तळमळू लागला. एकदा त्याला वाटले की उठावे आणि देवयानीच्या महालात जावे, पण लगेच त्याच्या लक्षात आले त्याच्या तोंडाला मद्याचा वास येत आहे हे कळताच देवयानी चवताळून जाईल. ती रात्र त्याने तशीच तळमळत काढली.
राजवैद्य प्रयत्नांची पराकाष्ठा करत होते. पाचव्या दिवशी माधव शुद्धीवर येत आहे असे वाटले. तो खूप कणत होता. तारकेने त्याला काका म्हणून हाक मारली. त्याने ओ दिली. त्याचे उत्तर ऐकून तारकेचे डोळे आनंदाने पाणावले. आजी आजी म्हणत ती आत आनंदाने धावत गेली. राजवैद्यांच्या चेहऱ्यावर समाधानाची छटा उमटली. मुकुलिकेला तसेच ययातीला सुद्धा खूप आनंद झाला. तो माधवच्या बाजूला जाऊन बसला आणि मला ओळखलेस का असे त्याने विचारले. माधव कणत पुटपुटला, महाराणी, महाराजांची तशी आज्ञा आहे. आजच अगदी पहिल्यांदा असे पूर्ण वाक्य तो बोलला होता. आठ दिवस झाले तरी माधवच्या दुखण्याला उतार पडण्याची चिन्हे दिसत नव्हती. पण नवव्या दिवशी अचानक त्याचा जीव जाईल याची मात्र कोणालाच, अगदी राजवैद्यांना सुद्धा कल्पना नव्हती.